नमस्कार, एमबी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरात वाढती लोकसंख्या, त्यात शाश्वत जलस्रोताची कमतरता आणि मागील पंधरा वर्षात माजी लोकप्रतिनिधींची उदासीनता या सर्व कारणामुळे वेळेवर पाणी न मिळणाऱ्या चांदूर रेल्वे शहरासाठी आमदार प्रतापदादा अडसड जणू भगीरथ ठरले. अमृत दोन पॉईंट शून्य मधून तब्बल त्रेसष्ट पॉईंट एकसष्ट कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणत चांदूरवासियांसाठी जणू जलसंजीवनीच आणली आहे. आगामी दिवसात आता आमदार प्रताप अडसड यांच्या अथक प्रयत्नाने शहराला आता चोवीस तास स्वच्छ पाणी मिळणार आहे. तालुक्याचे केंद्रबिंदू असलेल्या चांदूर रेल्वे शहराची लोकसंख्या पंचवीस हजार आहे. या शहराला मागील चाळीस वर्षापासून मालखेड तलाव येथून पाणी पुरवठा होत आहे. शाश्वत पाण्याच्या स्रोताची कमतरता असल्याने नागरिकांना दरवर्षी पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडविण्याऐवजी मागील काळात राज्यात सत्ता असतानाही माजी लोकप्रतिनिधी येथे पंधरा वर्षे केवळ आरोप प्रत्यारोपाचे राजकारण केले असे बोलले जात आहे. परंतु आमदार प्रतापदादा अडसड यांनी आपल्या पहिल्याच रेजिममध्ये जनतेला दिलेला शब्द पाळला. चांदूर शहराला सुरळीत पाणी पुरवठा व्हावा म्हणून प्रथम प्रकल्पाच्या पाण्याचे आरक्षण करण्यात आले आहे. एक मार्च रोजी मुंबई येथे प्रधान सचिव के एच गोविंदराज यांच्या अध्यक्षतेखाली लगेच त्यांनी बैठक घेतली व त्रेसष्ट पॉईंट एकसष्ट कोटींच्या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता मंजूर करून घेतली. यावेळी प्रताप अडसड बोलत असताना म्हणाले, वर्षानुवर्षाची सुटणार पाणी समस्या. एकतीस किलोमीटर अंतरावरून पाईपलाईन टाकण्यात येणार असून शहराला पाण्याच्या टाक्या उभारण्यात येणार आहे. नगर परिषदेवर विद्युत देयकाचा अधिभार पडू नये म्हणून सोलर पॅनल उभारण्याच्या योजनेत समाविष्ट केले असल्याचे पत्रकार परिषदेत आमदार प्रताप अडसड यांनी सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेला धामणगाव विधान विधानसभा प्रमुख रावसाहेब रोटे, तालुकाध्यक्ष बबनराव गावंडे, शहराध्यक्ष बंडू भुते, समीर भेंडे, बच्चू वानरे, अजय हजारे, प्रावीण्य देशमुख, पप्पू उर्फ निलेश भालेराव, गोलू यादव, गोटू गायकवाड, विजय मिसाळ, अंकित कदम यांच्यासह दीपाली मिसाळ, तेजस वाट, जगदीश होले, गजानन जुनघरे, रोशन बोळके, सोनू पठाण, प्रदीप जडीत, सूरज चौधरी, सुषमा खंडार, सविता ठाकरे उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, एमबी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे चांदूर रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
ती चालली पाहिजे भविष्यात, याच्यासाठी अनेक गोष्टी असते. तसं चोवीस तासही पाणी देता येते, पण चोवीस तास पाणी देणं याचा अर्थ इलेक्ट्रिसिटीचं कन्झम्पशन जास्त राहणार आहे, मेंटेनन्स कॉस्ट जास्त राहणार आहे, सगळ्याच गोष्टी जास्त राहते. पण त्यावेळी आपण पाण्याचे जे काही टॅक्स असते ते जर भरले नाही तर ती यंत्रणा चालवणं, योजना चालवणं हे त्या संस्थेला कठीण जाते. त्याच्यामुळं आपल्या जर तशा अपेक्षा असतील तर त्या पद्धतीने आपण सहकार्य जर केलं, पहिले पाणी व्यवस्थित येते का नाही याचा हे झाला की त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी हळूहळू सुरळीत होतील, लोकसुद्धा सहकार्य करतील हा मला विश्वास आहे. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून आपल्या सर्व चांदूरवासियांना सांगू इच्छितो की भविष्यात आपल्याकरता माझ्यावर नेहमी आरोप होत होते की बा धामणगावचे आहे, धामणगावचे आहे, सगळं धामणगाव नेते. बरेच वर्ष ऐकलं मी, असं कधी आम्ही केलं नाही, हा भाग वेगळा. पण आमच्याकडे देण्यासारखं काही नव्हतं. आम्ही आमदार नव्हतो, काही नव्हतो, मी नगर परिषदेचा अध्यक्ष होतो, त्याच्यामुळे धामणगाव घेऊन जात होतो. मग इथं त्यांची नगर परिषद होती, स्वतः आमदार होते, पण त्यांनी काही मात्र इथं केलं नाही. गावाची अवस्थाही आपण सगळ्यांना कल्पना आहे, मी काही अवास्तव बोलत नाही. पूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा बाहेरचे लोक येत होते तर चांदूर रेल्वे हे खेड आहे असंच म्हणत होते. गावातले रस्ते, नाल्या, या सगळ्या गोष्टी. आणि मी आमदार झाल्यानंतर ना आपलं सरकार आल्यानंतर या गावाची अवस्था काय आहे, गावात रस्त्याचे कामं किती सुरू आहे, नाल्याचे कामं किती सुरू आहे, गार्डनचे कामं किती सुरू आहे, सभागृह किती सुरू आहे, आपल्या सगळ्यांना त्याची कल्पना आहे. मी त्याच्या जास्त खोलात जात नाही. आजची प्रेस स्पेसिफिक आपल्या पाणीपुरवठा योजनेसाठी होती, पण तरी आता उद्याच आचारसंहिता लागणार आहे म्हणून नंतर आता बोलण्यापेक्षा आज तुमच्या माध्यमातून या गोष्टी गेल्या पाहिजे म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की मला जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा पूर्ण मतदारसंघासाठी मी काही हे आपलं तुपलं करणाऱ्यापैकी नाही, जसं त्यांनी केलं चांदूरचं पाणी पळवून नेलं, चांदूरचं म्हणजे तुमच्याच मतदारसंघात आहे, बाकीचे गावं, तर त्या पद्धतीने मी वागत नाही, बोलत नाही, करतही नाही. त्यामुळे मला संधी मिळाल्यानंतर चांदूरसाठी जे जे मला करणं शक्य आहे, मोठ्या प्रमाणात नगर परिषद क्षेत्रासाठी केलं, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी केलं, पाणी पुरवठ्यासाठी केलं, भविष्यातही करत राहील. परंतु आता तरी चांदूरवासियांच्या मनातून हा भ्रम काढून टाकावा की चांदूरला धामणगावला नेते, चांदूरला नेते, या गोष्टी थोड्याशा आपल्या मनातून आपण निश्चितपणे काढाव्या. मी शंभर टक्के ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्या सगळ्या संपूर्ण मतदारसंघासाठी करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं आणि हे सगळं शक्य झालं हे नागरिकांच्या आशीर्वादामुळे. त्यांनी आशीर्वाद दिले, प्रेम दिले, मतदानरूपी आशीर्वाद दिले, म्हणून मी आमदार होऊ शकलो आणि आमदार झालो म्हणूनच हे करू शकलो. नसतो तर कदाचित तुम्हाला अजून वाट पाहावी लागली असती. तर हे या सगळ्या लोकांमुळे शक्य झालं. त्यांचे सर्व मतदारांचे मी या माध्यमातून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि या विषयाच्या संदर्भात, कारण आता निवडणूक लागली आहे, साधारण जाहीर झाला, उद्या आचारसंहिता लागणार आहे, उद्या प्रेस आहे, त्याच्यामुळे आमची नागपूरला.